31 डिसेंबरपूर्वी तुम्हाला ही 3 कामं पूर्ण करून घ्यायची आहेत. जर तुम्ही ही 3 कामं पूर्ण नाही केली तर तुम्हाला खूप मोठं नुकसान हे सहन करावं लागणार आहे. आता 31 डिसेंबरपर्यंतची कामं कोणती आहेत आणि ती कशा प्रकारे पूर्ण करायची आहेत किंवा ही जर नाही केली तर त्याचं काय नुकसान होणार आहे याबाबतचे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी अफसर शेख मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे HSRP number plate मिळवणे. जर तुमच्या घरात गाडी असेल तर तुम्हाला HSRP number plate लावणे आवश्यक आहे. जर तुम्ही अजून HSRP number plate लावली नसेल तर ती लवकरात लवकर लावून घ्या. जर तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत HSRP number plate book केली नाही तर 31 डिसेंबरनंतर तुम्हाला दंड लागू शकतो. म्हणून कृपया 31 डिसेंबरपर्यंत HSRP number plate book करा. आता तुम्ही विचाराल की HSRP number plate मोबाईलवरून किंवा घरी बसून बुक करता येते का? होय, तुम्ही घरी बसून HSRP number plate book करू शकता. यावर एक व्हिडिओ आमच्या Social Bhidu YouTube चॅनलवर बनवलेला आहे. यूट्यूबवर जा आणि Social Bhidu HSRP number plate असे सर्च करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही HSRP number plate book करू शकता. त्यानंतर पुढचं आहे, तुम्हाला PAN Card आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही हे तपासायचं आहे. जर लिंक नसेल तर तुम्हाला ते 31 डिसेंबरपर्यंत करावे लागेल, अन्यथा तुम्हाला दंड लागू शकतो आणि तुमचे बँकेचे जे व्यवहार आहे ते थांबू शकतात. तुम्ही इन्स्टंट ई पॅन या वेबसाईटवर PAN card link तपासू शकता आणि लिंक जर नसेल तर त्यावर तुम्ही हे लिंकसुद्धा करू शकता. तर या प्रकारे तुम्हाला हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड जे आहे ते लिंक करून घ्यायचं आहे. आता तिसरं आणि शेवटचं काम म्हणजे लाडक्या बहिणीसाठी आहे आणि लाडक्या बहिणीची जी KYC करण्याची शेवटची तारीख जी आहे आता ती 31 डिसेंबर आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी आपली KYC पूर्ण करावी. 31 डिसेंबरनंतर तुम्हाला कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही, तुम्हाला समस्या येऊ शकते, तुमचे 1500 रुपयेसुद्धा बंद होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्या लाडकी बहिणीसाठी ही KYC जी आहे ती महत्त्वाची आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. आता लाडकी बहीण योजनेची KYC आहे ती आपल्या मोबाईलमधून कशी करायची यावर सुद्धा एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, त्यावर तुम्ही सर्च करू शकता Social Bhidu Ladki Bahin KYC अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल आणि हा व्हिडिओ पाहून आपल्या लाडकी बहिणींनी आपली KYC जी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण असे 3 काम आहेत जे तुम्हाला 31 डिसेंबरच्या पूर्वी करायचे आहेत. तर ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना ही माहिती शेअर करा आणि या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.